आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
पोलीस म्हणजे माणुसकीचा झरा. नागोठणे पोलीस स्टेशनची कौतुकास्पद कामगिरी. ताटातूट झालेल्या मायलेकींची घडवून दिली भेट. नागोठणे रोशन पत्की. दिनांक 9/10/2025 रोजी 6 वाजण्याच्या सुमारास नागोठणे पोलीस ठाणे हद्दीत बाजारपेठ येथे एक महिला मानसिक संतुलन बिघडलेल्या अवस्थेत एकटीच फिरताना मिळून आले. नागरिकांनी दिलेल्या माहितीच्या आधारे दामिनी फाटकाच्या महिला पोलीस हवालदार 232 सावंत, महिला पोलीस हवालदार ओमले, महिला पोलीस हवालदार शेरामकर यांनी ताब्यात घेऊन तिला जेवण देऊन वैद्यकीय मदत करून तिला शांत करून पोलीस ठाणे येथे आणून तिच्याकडे सखोल चौकशी केली असता तिची आई जयश्री बाळासाहेब थोबडे यांचा मोबाईल नंबर 8698980877 दिल्यानंतर त्यावर व्हिडिओ कॉल केला असता त्यांनी सदर महिलेला ओळखून ती महिला त्यांचीच मुलगी प्रियंका बाळासाहेब थोबडे, वय 40 वर्ष, राहणार शाहीर वस्ती, तुळजापूर वेस्ट, सोलापूर असल्याचे तसेच ती मानसिक संतुलन बिघडले असल्याचे सांगितले. त्यांच्याकडून त्यांचा राहता पत्ता घेऊन माननीय पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा प्रसाद गोकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी, पोलीस हवालदार अथर्व पाटील, महिला पोलीस हवालदार 232 सावंत, महिला पोलीस हवालदार ओमले, पोलीस शिपाई महाडिक तात्काळ सदर ठिकाणी रवाना होऊन आज शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. सदर महिलेला तिचे आईच्या ताब्यात दिले असून सदर केलेल्या जलदगती कारवाईचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.